सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आता सकाळच्या वाजलेले आहेत 9 आणि स्वयंपाक वगैरे करायची तयारी चालली. प्रांजल मॅडम उठल्यात आत्ताच. प्रांजल, good morning.
Good morning.
<laughs>
तुम्ही बोलले लवकर उठायचं, लवकर उठले.
हो, लवकर उठायचं बरोबर, आणि सकाळ सकाळ नाश्ता करायचा. प्रिशा मॅडम झोपली. आज रविवार आहे. सगळं दरवाजा बंद करून आधी लगेच तिला आवाज येतो. पीठ वगैरे मळून ठेवले. इकडे मी बनवणार आहे आलूचे पराठे. आणि आज आई येणार आहेत आणि त्याच्यामुळं सगळं आवरायची तयारी चालली. आज रविवार, 8 दिवस ब्रश देऊ.
हो, ब्रश दे ना.
आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे कानातले. परत चान्स नाही मला दाखवायचा.
अरे ते माझा नाही.
हा सॉरी, हा प्रिशाचा आहे. तर चला आवरते पटपट. आज नक्की तुम्हाला दाखवते माझे कानातले. नुसते म्हणते दाखवते दाखवते हां, दुपारी दाखवणार नक्की.
दुपारी.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तर चला, बाय बाय.
दुपारी उद्या मग आमच्यासोबत भेटा.
हां, दुपारी आमच्यासोबत भेटा. तर आवडते स्वयंपाक करते. कपडे भिजत वगैरे ठेवले. थोडेसेच कपडे आहेत आज. ह्यांचा एक ड्रेस होता, ते बोलले काय मी आज ते ना दोन
ड्रेस नाही ग, शर्ट.
शर्ट ड्रेस बोलतात बाळा त्याला. तर चला आवडते. तर आता सगळं काम आवरलं, सगळं किचन वगैरे साफ झालं. आणि आज रविवार असल्यामुळे लय उशीर झाला मला कामाला. तरी या पोरींचं काही ना काही काही ना काही मागणं असतेच. तर म्हटलं कानातले दाखवा. आणि आताच काम आवरलं, आता पटपट आवरलं तरी मी, कारण आई ते आज सकाळूनच बसले. तर थांबा, हिला आधी लाडू देते, मग गप्पा मारू. तर ते ना सकाळूनच बसले होते 7 वाजताच. त्याच्या किचनची लाईट बंद केली तर लय लाईट बिल येते 2000 रुपये. खाली सांडू नका. लय पसारा दिवसभर ना, माझा अख्खा दिवस त्यातच गेलाय. रविवार रविवार कसलं काय रविवार, सुट्टीच नाही आयुष्यापाशी. तर आईन ते सकाळूनच बसले आणि ह्यांनी फोन लावलं कुठं आले. आणि दरवेळेस काय होतं, ते यांना वाजतात 7:30 7 संध्याकाळचे वाजतात. तर आज ते सकाळून 7ला बसले, तर ते 11:30ला तर पुण्यामध्ये होते. आणि पुण्याहून इथे यायला 2-3 तास पुरेसे म्हणून पटपट पटपट आवरलं. म्हटलं नाही तर म्हणतील काय पसारा घेऊन बसायची असं तसं. आणि ड्रायव्हर सगळं उशीर झालं माझ्याच्याने. तर त्याच्यामुळे म्हटलं आता कानातले घालून ठेवते पटकन, तुम्हाला दाखवते कसे आहेत. म्हणजे कानातले माझे ऑलरेडी होते. आधी कॅमेरा सेट करते, मग गप्पा मारू. तर आता काही मोबाईल बसत नाही, जाऊ द्या. तर चला तुम्हाला दाखवते. साखळ्या केल्यात मी बरं का. तर हे आधीचे होते ऑलरेडी, हे होते, हे खूप दिवसापूर्वी केलते. आणि त्याच्यावर माझं काही सोनंच करणं नाही झालं. आणि त्याच्यामुळं मग ताईंच्या नादान तरी मी केलं.
ताई म्हटलं कर कर, सोन्यामध्ये पैसे घाल, असं कर तसं कर. त्यांचं लय असते सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. तर त्याच्यामुळे म्हटलं चला करूया. आणि याला पण असे लटकन पाहिजेलच होते, माझी लय हौस होती घ्यायची. आणि माझ्या कानात होल छोटे असल्यामुळे मला असं वाटायचं माझ्या कानात हे जाई नाहीच. तरी मी ना 10 दिवस लवंग घातले होते, पण लवंगनी काय हेच नाही, दुखायला लागला कान हा वाला. मग त्याच्यामुळे मी परत कानातले माझे प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेत, कानातले मी नाही घातलेले. चला दाखवते. तर बघू शकता हे अशा साखळ्या केल्यात मी. ताईंचे जरा मोठे आहेत बरं का, ताईंच्या याला ना डिझाईन आहे, ताईंच्या याला डिझाईन आहे, माझ्या नुसत्या साखळ्या आहेत, काही सुई धागा बोलतात ताई याला, तर ते. आणि अजून एक होतं बरं का, पण आहे ना,
मम्मा, माझी केक खाल्ला होती.
हा होऊ दे जाऊ दे, कपडे बदलू. तर एक सिंगलच होती, पण ती एकदम अशी पातळ होती.
मम्मी, हे बघ माझं हे खाल्लं होते.
हा काढ कपडे जा.
नाही, हे नाही खाल्लं होते.
एवढं मी घर स्वच्छ आवरलं सगळं, म्हटलं आता कामावरून निवांत बसलं, म्हटलं व्हिडिओ काढा. एवढा पसारा परत करून ठेवला घरामध्ये सगळं ते मी शेंगदाण्याचं कूट सगळं घरभर केलं. आता परत मला झाडावं लागलं. मी दिवसभर माझं कामातच जातो. घर स्वच्छ केलं ना, जिथे लहान लेकरं असले ना, घर स्वच्छ केलं ना, परत लहान लेकरं असे कागद करणार, परत जेवलेलं तसंच ठेवणार, असं चाललंय माझं. तर छान आहेत का दिसते, थोडेसेच आहेत. तर मला यायला लागलेले आहेत फक्त आणि फक्त 10,000 रुपये या कानातल्याला. साखळी सुई धागा छान दिसते ना याला. तर चला मी तुम्हाला घालून दाखवते. हे काढ घालीचा सरक, काय काय काम आहे इकडं, लय अवघड आहे घालायचं. पाठवूनच घालते का काय, कुठून असतात का पाठीमागून असतात? नाही, पाठीमागूनच असते वाटतं. घातलेत तर गप ना बुटा, गप काही कशी मध्ये आली.
पडेल ना मोबाईल. त्यात बसवले चांगलं. हां, झालं झालं. तर का छान दिसतात का? पाठून असते का पुढून असते काही कळलं नाही मला. इथून असते का इथून असते? तरी मी असं केलेलं आहे लटकन, त्याच्यामुळे मला काही कळलं नाही. पुढून असतात का पाठीमागून असतात? इथून कानाच्या पुढून घालायचे का पाठीमागून घालायचे मला नक्की सांगा. म्हणजे आपण दोन्ही साईडने घालू शकतो, पाठून पण घालू शकतो, पुढून पण घालू शकतो. तर आता झाले, घातले मी कानातले. छान दिसतात बाळा, कसे दिसतात प्रांजल?
छान दिसतात, पण पण पहिले हे नव्हतं.
आता केले ना बाळा मी ते. तर चला, कसे वाटले? घातलेले आहेत कानातले बघा. आणि आता मी ताईंना फोन केला, म्हटलं इथून पुढून घालतेत का पाठवून घालतेत? ते बोलले इथून असे पुढून हे करायचे. आणि आता मी एकदम करीत, कारण मी कधी केले नाही ना असे, त्याच्यामुळे मला काही माहिती नव्हतं. जर पाठवून पण घालता येत असते, असं नाही की पुढूनच, पण पुढून कसं एकदम पॅक बसतेत ना असे फिरक्या वगैरे पॅक लावले तर कसे दिसते. तर मला ह्या कानातल्याला 10,000 रुपये लागले होते. अजून एक होती बरं का साखळी अशी छोटीशी, पण ती एकदम पातळ होती आणि सिंगल होती. म्हटलं नको म्हटलं. आणि ती स्वस्त होती जरा 6,000 रुपयाला. म्हटलं नको, आपण घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं. नंतर कसं सोन्यामध्ये पैसे गुंतवले ना आपल्याला परत ते सोनं आपल्याला परत तेवढेच पैसे देतं, उलट त्याच्यापेक्षा दुप्पट देतं. कारण कधी सोनं महाग होईल याची गॅरंटी नाही. म्हणून पोटापुरतं आपलं सोनं करून ठेवलं जेणेकरून हे होईल. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आई येते, ते आल्यात पनवेलमध्ये, तर आत्ताच फोन केला होता त्यांना. तर आता त्यांचे रिॲक्शन काय माहीत नाही काय. तर चला, छान वाटतं डेली यूजसाठी, मस्त आहे. होय हो, कसं आहे, चांगलं आहे का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.